वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की इलेक्शन सुरुवात झाली आहे, आपले मतभेद विसरले पाहिजेत, मानपान बाजूला ठेवून पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा प्रचार आपण केला पाहिजे. हा प्रचार करताना मतं कशी वाढतील हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि यासाठी आदिवासी समूह आहे, मग तो गोंड आहे, गोवादी आहे, माना आहे किंवा इतर आहे, याच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे. दुसरं, जो ओबीसी आहे या ओबीसीची सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे. जो बीजेपीच्या विरोधात आहे त्याच्याशी सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे आणि पक्षाला मतदान कसं मिळेल हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. कार्यकर्त्यांना माझं असणारं नम्र आव्हान आहे की ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच आहे. कोणीही हलगर्जीपणा करू नये, कोणीही मान प्रतिष्ठा करू नये. इलेक्शनमध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीने पावलं उचलावी, त्या दृष्टीने लढावं, हे आव्हान मी आपल्याला करत आहे.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.